हे गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असेल. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज मी गावाला आलो आर्यनच्या. आता आम्ही चाललो आहे गणपती मंदिरात ना, तुम्हाला पूर्ण गाव पण दाखवणार आहे ना, केवढी मजा आम्ही करतो ते पण दाखवणार आहे आज आज. तर गाईज, आता आम्ही पेडलीमध्ये आलो आहे रिक्षाने, तुम्ही बघितलं असेल ना. आता आम्ही चाललो आहे पालीमध्ये गणपती बाप्पा पाहायला मंदिरात. चला गाईज, आता आम्ही पोहोचलोय श्री बल्लाळेश्वर गणेश मंदिरमध्ये. बघा, नाही बघा आमची मंडळी. काय करा.
Hi guys.
हाय. आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. आता तिथे शूट करू शकलो तर करल मी गाईज. चला गाईज, बघा त्याला कासव, बघा कासव.
कासव बनायला कासव. अरे यार, गेला.
नाही, मी बघितलंच नाही. गाईज बघा काय यार, हे बघ पिल्लू निघलाय बाहेर.
तू बघ, अजून एक कासव तो बघ गेला तो तिथं पायरीजवळ त्याला त्याला पायरीजवळ दिसला का?
आर्यन, आपण मंदिरामध्ये आलो, किती गोंगाट भरलाय.
गाईस, कासव is main guys.
हा ना,
गाईस, हा बघा अजून एक.
कासवाचं घर आहे.
दोन तीन चार आहेत गाईज.
गाईस, दोन
शिमल्यामध्ये राहते.
तेव्हा कासव खूप आहेत गाईज. तेव्हा तिकडून पण आला एक.
बसू शकतो त्याच्यावर.
गाईज कुठे पण चालू होतं.
हाय गाईस.
कासव बघ किती पण आहे.
गाईज बघा देव. तर गाईज, आता आमचा दर्शन वगैरे एक नंबर झाला ना. आम्ही आता नाश्ता केला, जस्ट दाखवून ऐकलो गाईज ना. तुम्ही बघितलं असेल मंदिर वगैरे एक नंबर, एक नंबर होतं. तिथं आमचं दर्शन पण एक नंबर झाला, गर्दी पण नव्हती जास्त.
गाईस, या प्यायला.
या गाईज प्यायला नका गाईज, आम्ही एकच घेतले, नका येऊ पियाला, येशल बिशल. चला गाईज आता कपडा
हात वर घ्या, हात वर घ्या, वर घ्या.
तेव्हा गाईज लगेच कपडा मागवला गाईज, याला काहीच टिकत नाही. चला गाईज, आता घरी गेल्यावर भेटतो. ते पाहू शकता सरस गड.
आता आम्ही इथं थांबलोय. आता उद्या आर्यनचं लग्न आहे म्हणून आम्ही सामान घेतो इथून किराणामधून. हा हर्षल, हर्षल, अरे देवा, हे बघा काय. हा अरे उद्या आर्यनचं लग्न आहे ना म्हणून सामान घ्यायला थांबलोय ना आपण.
हा,
हे बघा इथं किराणा स्टॉल.
नाही गाईज, असं काय नाही. पापड बनायचे पापड
आम्ही याचं लग्न आहे, आम्ही त्याला सामान आणणार.
हा गाईच
चला नवर नवरी नवरीचं नाव सांग.
गाईज, पापड बनायचे पापड म्हणून सामान घ्यायला आलोय.
काय नाही गाईज, लग्न आहे याचा.
नवरीचं नाव सांग, नवरीचं नाव.
बटाटा गेला गाईज, बटाटा तुम्हाला पाहिजे तर बोला पापड.
नवरीचं नाव सांग रे.
आम्ही ऑर्डर नाही घेत गाईज,
कोण नाही गाईज पापड.
घेते ऑर्डर तू?
मॅगी पाहिजे.
आम्हाला पापड बिपड करता नाही येत गाईज, मम्मीला येतं ते सगळं, आमच्याकडे काय नका करू.
गाईज उद्या पापड करणार आहेत. हिला काहीच नाही गाईज, बघा पोरगी असून पण.
या इथं पोरकी आलेला आहे चष्मीस.
तर गाईज आता आम्ही घरी आलो आणि आता मॅगी बनवली मी. या तुम्ही पण खायला. हा बुक्कड बिनकामा कामीचा आहे, पूर्ण मिनी बनवली मिनी आणि आनंदाने. या खायला. हर्षल पण येतोय आमचा हागून.
<laughs> तर या गाईज मॅगी खायला येऊ शकता तुम्ही.
या गाईज खायला. एवढे लांब नाही येणार रायगडमध्ये काल्हेरवरून.
गाईज हा आमचा शेफ आहे, तुम्ही येऊ शकता, तुम्हाला आजची ह्याच्या मॅगी खायची असेल तर.
नाही बकवास नाही, एकदम टेस्टी आली.
<laughs> ओके तर गाईज तुम्हाला मी नंतर भेटते, चला.
बघा मे महिन्यात पण इथं पाऊस पडतोय. काय बोलशील का अरे याच्याबद्दल?
हा यार, मे महिना वाया घालवला.
मग आता आंबे बिंबे पडतील खाली,
आम्हाला आंबे खायला नाही भेटणार गाईज, नाही गाईज.
नाही भेटणार का? अशी रोजची किती खात होती अशी बोलते तर.
हो गाईज आता कच्चे आंबे पण नाही भेटणार, सगळे खाली पडतील झाडातून.
हा ना, तेव्हा त्या आंब्यावर दिसतात आंबे गाईच.
हो खाली पडतील.
तर गाईज आज आमचा दुसरा दिवस आहे. काल पाऊस पडल्यामुळे आम्ही तुम्हाला काही दाखवू नाही शकलो. आता आम्ही चाललोय मस्त रानात जांभळा वगैरे करदा आणि आंबे इंबे पाडायला ना. आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे ना. आज दुसरा दिवस आहे ना, हा ब्लॉग मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. चला गाईज, इथं एवढा भयानक ऊन आहे ना, तुम्ही बघितलं असेल. टावेल बिल मी वल्ला करून चाललोय, ते पण वेगळी गोष्ट आहे. वल्ला केला मी. आता येताना ना तुम्हाला टावेल पूर्ण सुकल, एवढा भयानक ऊन आहे. तर आम्ही सावलीमध्ये चालतो म्हणून दिसत नाही. पण बघा व्ह्यू बघा गाईज, एकच नंबर आहे एकदम पूर्ण रानात. चला तुम्हाला पुढे दाखवतो गाईज. करदा बघा झाडाला,
बाकी आतमध्ये
हे बघा दिसत असतील तुम्हाला. हे बघा बारीक बारीक आहे म्हणून दिसत नाही. बघा गाईज करदा कच्ची पण आहे आणि पिक्के पण आहे. हे बघा खाली पण बघा गाईज, दिसतील तुम्हाला करदा मस्त मोठे मोठे. आम्ही त्या दिवशी आले तेव्हा पिकली नव्हती ना, आज पिकलेत गाईज. हे बघा किती पिकलेत, हे बघा
गोड आहे.
एकदम गोड आहेत गाईज. हे बघा गाईज लय आहेत, इथूनच स्टार्टिंग झाले पूर्ण. गाईज आता आम्ही आंबे पाडायला आलोय. बघा चार पाचच पडलेत आम्हाला. अख्खा बस्ता बांधतो तेव्हा आम्ही जाताना. हर्षल आहे सगळे वाजवाय टकल्यात लागल.
ए टाकत टाकत आली.
हा बघा वेदांत भाई आपला,
फुलं
आयुष आयुष
यो आयुष देवा, हर्षल देवा.
हे फुलांची भाजी घ्यायची.
अजून तुझं नाव सोम, याचं नाव सोम आहे तो
सो मग गाईस अजून तिला लाईक केलं आमच्यात.
सोम.
काही जाम अंबान.
कोण आहे रे घोडा कोण मारतो रे?
बघा
भात नाही काय नाही. माझा उपास आहे आणि आम्ही
हे आहे.
वासरू किती बारका एकदम.
ते विठ्ठलासारखं हे पण त्याच्या
हा हा यो मी आलेलो एक दिवस होता ना यो.
विठ्ठलासारखं हे दिसलं का त्याच्या?
यो यो विठ्ठल आला याला, विठ्ठल.
आपण गेलो तर गणपती नाही काय आली नाही, जाम टॉपिंग लागली होती तेव्हा ही ती तेच झालेलं का नाही
हा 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 यो शेतात झालेलं ना.
इकडे राहणार.
काहीच बघा किती छान वासरू आहे एकदम. अननस खातात आम्ही, अननस आता खायला. बकासूर
चोवीस तास
एक नंबर आहे वासरू एकदम. आर्यनच्या पण भारी वासरू दिसायला लागलाय.
गाईस ती गाय या वासरू आहे आणि माणूस आहे.
ती गाय बघते रे बिचारी आर्यन, तिला काहीतरी आणतो का तेव्हा सगळ्या गायी बघतात, वासरू बिसरू सगळ्या बघतात.
अरे आपण नवीन आहे म्हणून आपल्याला बघतायत ते, समजलं काय? तुला माहित नाही अजून.
गाईच आपण पाच दिवस झाले, सहा दिवस व्हायला आले आपण इथे आहे,
अरे पण सहा दिवस पण आपण त्यांच्यासाठी नवीनच आहे, सहा दिवसाचे पाहुणे आपण.
पण त्यांना भूक लागली I think so.
ते काय अख्खा दिवस पेंडा खातात ते.
आयुष आईने बोललो तुला जेवायला.
गाई तिथं अजून एक वासरू आलाय तो त्या कोपऱ्यात आहे.
नंतर जा आता बोलले आई. आता नाही, नंतर.
हा तर मला लयच वासरू पडला हा का, शपथ.
काय होतं?
काय बोलतो हर्षल, वासरू एक नंबर आहे ना?
एक नंबर.
बघा ना गाईच, गाईज हे मार खायचीच काम करतो आर्यन.
हे बाबा मारलं गाईज, मारला मी गाईज,
मारू घ्यायला बोला फक्त मारू.
बोला मा
मारते गाईज.
हा होय, असं मार.
तुम्ही पहिले तिला मारलेलं ना येताना चपकन म्हणून.
हो काय?
हो गाईज, ती स्टाईल ती बाजू करायला लागते बिचारी, अशी उभी आहे, लागल बिगल काय ते लागत नाही समजलं काय?
गाईच काय नाही गाईज, एक नंबर वासरू याला कासा विसरा काहीच नाही, मस्त एकदम शिकलेला आहे.
सुट्टा होतात गाईज.
सुट्टा आहे आपला, आदत आहे आदत, आदत किंग या सध्या तरी आपल्या दावणीतला.
कोण गेलं अजून?
हे पोरी आहे का पोरे आहे?
माहिती
पोर आहे.
पोरे आहे तुला समजलं <laughs> गाईज, समज रहे हो?
हम्म.
हे गाय मोत्री गोला करता, गाय मोत्री
<laughs> गोविंद्र
गोमित्र असतं ते, गोमित्र.
गोमित गाईज हो
गाय तुमचे शब्द खूप बेकार आहेत गाईज.
गोविंद पिते.
गाईज आपण आपण आगरी माणसं गाईज, आपली भाषा अशी आहे ना गाईज,
समजो इसको जरा समजो.
पण गाय तर गाय गाय मित्र नसतं, गोमित्र असतं गाईज.
कसं सांगायचं गाईज.
ह्याला चुकीचा शब्द शिकवलाय.
<laughs>
हर्षल तू काय बोलशील याच्यावर?
काय बोल आता मी?
बोलण्यासाठी काय ठेवलं नाही.
आपण दोघं जाऊ. सोड मला.
गाईज, गोमूत्र हा मी रोजचा आंघोळ करतो, मला माहिती आहे.
हो हो गाईज, हो गाईज, गाईज, हो हो चला गाईज, बाय.
नाही ना काय माहिती पण नाही. बघा चालले कशी. हा वासूच मला खूप लय पटला एकदम.
अरे आंघोळ करायला.
आलो, चल ना जरा, मी जरा ब्लॉग एंड करतो. तर गाईज, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ना हा होता माझा म्हणजे बारकासा ब्लॉग.
हाय, मी आलो
अरे गाईज, मी ब्लॉग एंड कर मी ब्लॉग एंड
आंघोळ कर, आंघोळ
मी
करते.
कर.
आलो.
काय ब्लॉग ब्लॉग येतं.
गाईज, मी आता ब्लॉग एंड करते, आंघोळ करायला चाललंय म्हणून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय श्रीराम, जय आगरी कोली, जय Shivray, Om Sairam.
Good night.